नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर हे पण किती वाजले? 1:15 झालेले आहेत. ब्लॉगला खूप उशिरा सुरुवात केली कारण मोबाईलमध्ये स्पेसच नव्हता. लग्नाचे व्हिडिओज वगैरे ना, किरणच्या लग्नाचे व्हिडिओज हे ते एवढे शूट झालेले आहेत, त्यामुळे जराही जागा नव्हती. आणि मी जेव्हा आहेत म्हणते ना, तेव्हा आमच्या सुमितला खूप जास्त हसायला येतं. असा आंबा खाता खाता सुद्धा हसतोय तो माझ्यावर. तर आता म्हटलं चला थोडी जागा आहे तर शूट करून घेऊया. आमचे भाऊजी इथे पहा ताईला किती मदत करतात. सकाळी पूजा केली, दादरला जाऊन आले, फुलं आणली, त्यानंतर पूजा केली आणि आता कपडेसुद्धा वाळत घालतायत.
आमची अक्का दिवसभर झोपलेली असते.
अक्का दिवसभर झोपलेली असते, म्हणून बघा किती आराम आहे तिला.
आणि सावजी आमच्या सगळीकडे.
हे पहा. आणि आता अक्काचा स्वयंपाक चाललेला आहे. चपात्या वगैरे सगळ्या तिने सकाळी केल्या. आम्हाला पण मस्त एकदम मसाला चपाती नाश्त्याला बनवून दिली. आणि आता फिश बनवते. कोणते फिश आहे ते?
राणी.
राणी मासे आहेत. किती मोठे आहेत हे बघ. वाव. असा मसाला वगैरे लावून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला ना.
पप्पा नसेल ते दादांना बी काय नाही.
हा.
त्यांच्यामध्ये आम्हाला
आणि तुम्ही फक्त आंबे खा.
रोबोट आम्हाला चार.
हा, मी आहेत आहेत म्हणतो त्याला हसायला काय येतं?
मम्मी शिकले.
तू शिकवलंय ना? हिचं काम आहे ते काय काहीतरी ना माझे ब्लॉग बघते आणि काहीतरी मग कमेंट करते आणि ते मुलं हसतात नंतर. हा, आणि इथे पहा सरप्राईज अजून एक आहे. कोण आलेलं आहे? आम्ही रात्री ना इथे 1 वाजता अराऊंड 12:30 नंतरच येऊन पोचलो टिटवाळ्याला. तिथूनच आम्ही निघालेलो 10पर्यंत, 9:30 10ला आम्ही निघालो आणि येऊन पोचायला एवढा उशीर. स्टेशनपासूनच खूप लांब असल्यामुळे ना आम्हाला रात्री उशिराची गाडी मिळाली आणि लकीली आम्ही पण आलो सगळे मस्त एकदम ट्रेनने आलो. जाताना तर गाडी केलेली होती पण येताना खूप जणं होतं आणि बॅग्स पण खूप होते, यासाठी मग आम्ही ट्रेनने आलो. मस्त वाटलं पण ट्रेनने एकत्र यायला. मग सकाळी इथे आल्यानंतर मग डायरेक्ट मी घरी तर गेली नाही कारण इथेच उशीर झालेला आणि दर्शनचे पप्पा लवकर गेले होते, त्यामुळे मला मग इथेच मी ताईकडे आली. आणि माझं बेस्ट ऑप्शन आहे, ज्यावेळेला मी कल्याणला जाते किंवा कुठे जाते ना, तर मग इथे हॉल्ट करते आणि नेक्स्ट डे परत मी घरी जाते. पण आज मी राहिली तर राहणार आहे. सरप्राईज आहे ताईचा आणि भाऊजींचा. उद्या लग्नाचा वाढदिवस आहे 4 मेला. तर सांगितलं नाही आहे ताईला मी राहणार आहे, म्हणून मी सांगते की मी जाणार आहे, पण मी त्यांना सरप्राईज देणार आहे. हे सरप्राईज तुमच्यात आणि माझ्यात राहणार. तर चला, आणि इथे आईची ना तयारी आहे, मस्त लाडू बनवायचे आहेत ताईला. तर आई आली की असं काहीतरी का ताई काढून देते तिला, टाईमपास पण होतो आणि काहीतरी बनवून पण होतं यासाठी. तर चला आता नेक्स्ट लाडू बनवायला सुरुवात केली की मी कंटिन्यू करेन. पिशान होतो.
मच्छी खाणाऱ्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी आलेलं असेल, एवढे मस्त फ्राय केलेत ताईने. तर हे पहा, आता जेवण वगैरे झालं, आराम केला मस्त सगळ्यांनी. ताईने सरबत बनवून दिलं सगळ्यांना. आणि आता इथे लाडू बनवायला घेतलेले आहेत. तर मखाण्याचे लाडू ड्रायफ्रूट सगळं टाकून बनवते. आणि आई इथे भाजायला उभी आहे. ऊन खूप आहे इकडे, विंडोमधून ना जास्त ऊन येतं.
विंडोला पेपर लावू का?
ए, तूप कोणतं आहे ताई?
राजस्थान मागवला.
राजस्थान. अरे बापरे, एवढा मोठा डब्बा भरून तूप.
पॅन्ट काढायला आता एक थाळी द्या. त्याच्यात गेले की त्याच्यात होणार
थाळी द्या, थाळी द्या मम्मीला.
बारीक करायला होईल ना बाजूला.
आईला शॉर्ट ब्रेक चहाचा दिलाय. तोपर्यंत आता मी तळायला उभी आहे. तर डिंक तळायला घेतलेला आहे पा.
तर आमच्या सनीचं पण ना वर्क फ्रॉम होम आहे, तर त्याचा टी ब्रेक चालू आहे. आणि इथे आम्ही मस्त पिक्चर लावलेला, मराठी पिक्चर झिम्मा, तो पाहत होतो. खूप छान पिक्चर होता. त्यानंतर इथे आता सगळे बसलेले आहेत आणि आईने ना सगळं जे आम्ही आता रेडी केलेलं आहे लाडूसाठी ते तिने मिक्स करायला घेतलेलं. टीम बना रही है, टीम फूट डाल रही है क्या नमक?
नाही रे बाबा. आणि तिथे आमचे दादा आणि दर्शन TV बघत बसलेत. आणि तिथे आमचा सुमित दादा.
आणि आता लाडू बनवायला ना आमचा आज खूप वेळ गेला, कारण गूळ जे आहे ना ते थोडं कमी पडलेलं आणि दुपारी आम्ही मिक्स करायला घेतलेलं त्यावेळेला थोडं जे चवीला कमी वाटलं, त्यामुळे मग पुन्हा भाऊजींनी आमच्या जाऊन गूळ आणलं डीमार्टमधून. मग आता पावडर गुळच आणलेला, तर तो इथे दोन्हीमध्ये चांगला मिक्स करून घेतला आणि त्यानंतर थोडं थोडं तूप टाकून ना आता लाडू बनवायला घेतलेले आहेत.
10 किलो लाडू बनवतोय आम्ही इकडे.
तर हे ना मखाण्याचे लाडू मेन बनवत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि डिंक घातलेला आहे. मग छानपैकी सगळं ना सगळे पदार्थ आधी तुपामध्ये भाजून घेतले, त्यानंतर मग त्यांची पावडर केली आणि जाडसरच अशी पावडर केलेली. त्यानंतर ते आता मिक्स करून झाल्यानंतर तो तूप थोडं थोडं टाकायचं वरतून, म्हणजे थोडं तूप विघळवायचं आणि टाकायचं आणि त्याच्यानंतर लाडू वळवायचे. चला तर इथे आमचे लाडू झालेले आहेत. पूर्ण दिवसच जसा लाडूमध्ये गेला. हे पहा, बॅक कॅमेरा करून दाखवते. चला हे पहा, मस्त एकदम संध्याकाळचा लुक किती छान वाटतो ना. इथून व्ह्यू जो आहे ना एवढा सुंदर दिसतो. आणि मागच्या साईडला तर ट्रेनसुद्धा जाताना दिसते. ते पासमोर प्लेन जाते, प्लेन दिसत असेल कदाचित तुम्हाला. हे पहा, खाली उतरली. <laughs> आणि ते खाली मुलं पण खेळताना दिसत आहेत. आमच्या भाऊजीने आता मस्त सगळ्यांसाठी ना आणलेला आहे वडापाव. ते वडापाव एन्जॉय करतायत. आणि ते आईच्या हातात बसल्या बसल्या कोण सापडलेला आहे.
हातात घालते.
आई काढते मेहंदी. आर्टिस्ट आहे पहा एकदम.
हा, आर्टिस्ट.
आमच्या इथे लग्नाचे मेहंदीचे ऑर्डर्स घेतले जातात हा का.
चंद्र काढते.
दर्शनाला बोलव. चला वडापाव खाऊया. आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आम्ही छान इथे ताईकडे आलो ना की माझं चालू असतं, एखादा पिक्चर बघा किंवा वेब सिरीज बघा, काही ना काही चालूच असतं. तर लाडू झाल्यानंतर छानपैकी एक पिक्चर लावला होता आणि आम्ही पाहिला लापता लेडीज. छान वाटला पिक्चर, स्टोरी लाईन पण चांगली होती. तर मस्त एकदम छान वाटलं म्हणून पाहिला. त्यानंतर जेवणसुद्धा झालं आणि आता झोपायला जायचं होतं, तर म्हटलं चला ब्लॉगचा शेवट करूया. चला मग आजचा छोटासाच ब्लॉग होता आणि लाडू बनवलेले आईने आहेत, ते कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, टिफिनमध्ये देण्यासाठी वगैरे अशा प्रकारचे लाडू नक्की बनवा, खूपच पौष्टिक आहेत. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then सर्वांना बाय बाय. आणि नम्रता आमची मस्त एकदम पाळण्यामध्ये झुलत आहे <laughs> आणि छान हवा येते ना, म्हणून वाटलं की थोडा वेळ बसावं आणि आता जाते झोपायला.
घरातला फेवरेट स्पॉट आहे माझा.
हो, दुपारी मी सुद्धा इथे झोपलेली. ते खाली ना ग्रास घातलेले आहेत ना असे, तर त्यामुळे मी पण इथेच झोपलेली. छान वाटलं मला झोपायला. ते असंच पडून आपलं माझं एडिटिंगचं काम चालू होतं, कारण 2 दिवस लग्नामध्ये बिझी होती, मग तेच चाललेलं. तर चला मग bye bye, finally good night. <laughs> उद्याचा ब्लॉग नक्की पहा आणि नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चलो बाय.